आज आपण बनवणार आहोत अशी डिश जी दिसायला सुंदर आणि खायला सुपर टेस्टी. चला तर मग, याच्यामध्ये घेतलं मी ज्वारीचं पीठ 1 वाटी, 2 चम्मच गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 2 चम्मच तांदूळाचं पीठ. कांद्याची पात बारीक चिरलेली, थोडा कोथिंबीर बारीक चिरलेला, हिरवी मिरची बारीक चिरलेली, हळद टाकू, ओवा टाकू, धनिया पावडर, थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये थोडं पाणी टाकू. थोडं थोडं पाणी टाकून याला थोडं पतलं करू. थोडी मिरची पावडर टाकू. याला 5 मिनटं असंच झाकून ठेवू, नंतर बनवायला घेऊ. 5 मिनिट झालेत आता. आता आपण याला बनवू. इथं मी आता नॉनस्टिक तवा गॅसवर ठेवलाय, आता बनवायला घेऊ. अशा प्रकारे आपण ज्वारीचे डोसे बनवलेत. अशा प्रकारे गरमागरम ज्वारी, कांद्याची पात, कोथिंबीर याचा डोसा तयार खायला लुसलुशीत.